जालना जिल्ह्यातील भोकरदन शहरात व परिसरात जोरदार पावसाने भोकरदन जाफराबाद या मुख्य महामार्गावर पाणी साचल्याचे रस्त्याला तलावाचे स्वरूप आल्याचे पाहायला मिळाले. या साचलेल्या पाण्याने वाहतुकीस मोठा अडथळा निर्माण होऊन दुचाकी चालकांना सुद्धा या पाण्यातून का तारेवरची कसरत करून मार्ग काढत आपला प्रवास करावा लागतोय. काल रात्री झालेल्या मुसळधार पावसाने भोकरदन शहरासह परिसरात धुवाधार बॅटिंग केली असून शेत शिवारात व तलावात सुद्धा पाणीच पाणी साचल्याचं भोकरदन तालुक्यात व परिसरात पाहायला मिळत आहे. तर शहरातील काही भागात घरांची सुद्धा पडझड झाली असल्याची प्राथमिक माहिती समोर आली असून या पावसाने चाकरमान्यांची सुद्धा दैनंदिन कामे खोळंबली आहेत.
केंद्र शासनानं फार मोठा निधी उपलब्ध करून दिलेला आहे, परंतु कंत्राटदाराच्या निष्काळजीपणामुळे हे हा प्रकार घडलेला आहे. या इथे आणवा अं, आणव्याला जाणाऱ्या रोड रोड रोडच्या मध्ये पाईप टाकणे बाकी, कंत कंत्राटदारांचे लवकरात लवकर टाकावे असे मी माझ्या वतीनं कंत्राट कंत्राटदाराला आवाहन करतो आणि लेखी पत्र सुद्धा आम्ही त्या कंत्राटदाराला देणार आहे.
अहो, यावर
असं नाही, याचे जे छिद्र आहेत ते छिद्र अं, बंद झाल्यामुळं हे पाणी तुंबलेलं आहे.
कुकडं नाली नालीचं वत कुठं आहे?
आहे, परंतु इथले पाईप टाकायचे राहिल्यामुळे सुद्धा हे पाणी तुंबलेलं आहे. ते प- हा प्रकार झालेला आहे. ही नागरिकांना असुविधा झाली, त्याच्या बाबतीत आम्ही राष्ट्रीय महामार्गाच्या प्रशासनाला लेखी पत्र देऊन कळवणार आहोत आणि ही समस्या सोडवणार आहोत.